काही दिवसांपूर्वी अभिनेत्री अमृता खानविलकरने नवं घर घेतल्याची आनंदाची बातमी चाहत्यांना दिली. तिच्या नव्या घरात आता वास्तुशांती पूजा पार पडली आहे. या पूजेसाठी खास अमृताची बहीण दुबईवरून आल्याचं तिने सांगितलं.
दुबई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो. <laughs> दुबईतला दोस्त.
तर छान अशा लाल रंगाच्या साडीमध्ये अमृता नटली होती. लाल काठापदराची साडी, पिवळा ब्लाऊज, सुंदर अशी ज्वेलरी, कपाळावर चंद्रकोर, नाकात नथ असा मराठमोळा लुक अमृताने केला होता. तर अमृताच्या आईने तशीच सेम निळ्या रंगाची साडी नेसली होती. आईसोबतचा फोटो शेअर करत अमृताने विथ the मालकीण असं कॅप्शन त्या फोटोला दिलं. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर अमृताने नवं घर घेतल्याची आनंदाची बातमी चाहत्यांना दिली होती. या घरातला एक गोड व्हिडिओ तिने शेअर केला होता. याचसोबत कॅप्शनमध्ये तिने या घराबद्दलच्या भावना व्यक्त केल्या. तर आता या नव्या घरात वास्तुशांती पूजा पार पडली आहे. लवकरच अमृता या घरात शिफ्ट सुद्धा होईल. अमृताने घरातल्या खिडकीतून दिसणारा व्ह्यू सुद्धा शेअर केलाय. सीन फ्रॉम न्यू बिगिनिंग्स असं कॅप्शन तिने या फोटोला दिलंय. अमृताने आजवर अनेक सिनेमांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. तर तिच्यावर चित्रित झालेलं नटरंग या सिनेमातील वाजले की बारा हे गाणं चांगलंच गाजलं. त्यानंतर चंद्रमुखी या सिनेमात तिने साकारलेली चंद्रा ही तिची नवी ओळख बनली. नुकतंच अमृता धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या सिनेमात महाराणी येसुबाई यांच्या भूमिकेत झळकली. तर आता नव्या घरातल्या वास्तुशांती पूजेनंतर तिच्या नव्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. आपलं स्वतःचं हक्काचं घर हे प्रत्येकासाठी एक स्वप्न असतं. हे स्वप्न जेव्हा पूर्ण होतं तेव्हा ती भावना काहीतरी वेगळीच असते. नव्या घरासाठी अमृताचं राजश्री मराठीकडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.